गुड मॉर्निंग, कसं आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. तर ॲक्च्युली ना की आता मी विचार केला की सकाळचं सगळं आवरले, डबा वगैरे सगळं झाले, श्रीषासुद्धा स्कूलला गेली आणि आपला आवडतं चहा आणि एकदम शांततेत बसून प्यायला मला खरंच खूप आवडतं. मग श्रीषा गेली स्कूलला, आहोसुद्धा गेले, आपले साहेबसुद्धा गेले ऑफिसला. मग म्हटलं की चला आपलं आता कडक टपरीसारखं चहा बनवू. आणि मग विचार झाला की चला आपण चहाची म्हणजे व्हिडिओसुद्धा घेऊ, कारण टपरीवरची चहा कशी असते तर हे बघू. आता चहाचे तसे करायला गेलं तर भरपूर पद्धत आहे. आणि मग म्हटलं की आता टपरीवरचं, कारण कसं असतं की घरी आपण खूप गडबडीत करायला जातो आणि गडबडीत करायला गेल्यावरती असं होतं की रोज रोज जे घरातले पितात ना, तर मग म्हणतात पानसट करू नको, पाणी जास्त घालू नको, दूध जास्त घालू नको, व्हाईट कलरचा चहा नको असतो त्यांना. त्यामुळे असे खूप सगळे तक्रारी असतात. मग कधी तर म्हणतात बाहेर जाऊन टपरीवाल्यासारखा चहा वगैरे पित असतात. सो घरातल्या घरात तुम्ही टपरीवाल्यासारख्यांचा चहा करून द्या, तुम्ही बघा कसं टी लवरच होऊन जातात. आणि जेव्हा तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर तेव्हा तुम्ही सगळ्यांच्या सोबत बाहेर टपरीवरती चहा प्यायला जा, खरंच खूप भारी लागतं. एकदम मोठ्या हॉटेलमध्ये म्हणा किंवा कॅफेमध्ये वगैरे अशा बाहेर ठिकाणी जाऊन चहा पिण्यापेक्षा ना टपरीवरचा चहा एकदम स्वस्तात मस्त सुद्धा असतो आणि खरंच खूप छान सुद्धा लागतो. तशाच पद्धतीने आपल्याला बनवायचा प्रयत्न करायचा आहे. साहित्य आपल्या घरात सगळ्यांच्याकडे असतंच. दूध लागतं, पाणी लागतं, चहा पावडर लागते, कुठलाही ब्रँडचा चहा पावडर घेऊ शकता तुम्ही, वेलदोडे लागतं, अद्रक लागते, आलं लागतं. जर वाटल्यास तुम्ही लवंग वगैरे घालू शकता, नसेल तर पण लवंग अवॉइड केलं तरीही चालतं. सो एवढंच इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे आहे. सो त्या पद्धतीने मी तुम्हाला आता सांगते कसं करायचं. एकदम कडक मस्त असं होऊन जातं आणि रोज रोज नक्की तुम्ही अशा पद्धतीने चहा कराल. सो चला पटकन बघू, तर जास्त वेळ नको घ्यायला. चहाचा कप आणि थोडं गप्पा, जगण्यात येतो आनंदाचा झटका. चव तिची जशी मनाला भिडते तशी आठवणी मनात साठवते. चला आता मला तुम्ही चहाचं खरंच काही विचारू नका असं वाटतंय, कारण मी एकदा सुरू झाले ना तर मग काही थांबतच नाही. थोडंसं आलं घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे, थोडंसं ठेचून घ्या. आणि नंतर मी जेवढं आता दोन कप बनवायचं आहे ना आपल्याला, तर दोन कप मी इथं पहिल्यांदा पाणी घेतलेलं आहे. छान पाणी उकळून घ्यायचं आहे, ह्या लेवलनं उकळायला हवं. मग नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आलं. जे आपण आलं आता कुटून घेतलेलं होतं ना, तर तेच आलं आपल्याला टाकायचं आहे. सोबतच त्याच्याबरोबर एक दोन वेलदोडे जरी तुम्ही कुटला तरीही चालतं, नसेल तर तुमच्याकडे वर आपल्याकडे रोज वेलदोड्याचे पावडर आपण तयार करून ठेवलेलं असतो, सो ते पावडर तुम्ही घातला तरीही चालतं. आता माझ्याकडे ऑलरेडी ते तयार होतं म्हणून मग मी म्हटलं की चला आपण ते वेलदोडेच टाकू.
तर इथं कलर चेंज व्हायला हवं. आता चेंज कलर म्हणजे कसं म्हणताय तुम्ही, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला ते दिसून येतं. जेव्हा कलर चेंज झालं, शिजलं, तर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन कप दूध. जेवढं पाणी घ्यायचं आहे तेवढंच आपल्याला दूधसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे मी इथं दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि दोन कप दूध घेतलेलं आहे. आता मला ज्या पद्धतीनं आता मला आता आपल्याला टपरी स्टाईल दाखवते, त्यामुळे टपरी स्टाईल आपल्याला कप तर दाखवावंच लागेल. सो म्हणून मी परफेक्ट मेजरमेंट घेतलेलं आहे. सो तेवढंच परफेक्ट मेजरमेंटनुसार तुम्ही गेला तर घरी तुम्हाला चहा सगळ्यांना आवडणार आहे, हे शंभर टक्के गॅरंटी देऊन मी सांगते. पण फक्त आहे की थोडंसं टाईम द्यावं लागेल आणि थोडंसं उकळावं लागेल, कारण चहा उकळल्याशिवाय चहाची मजा येणार नाही आहे पिण्यासाठी. त्यामुळे मी परत दूध उकळून घेतलेलं आहे. असं थोडंसं उकळून घ्या. आणि एक सिक्रेट सांगते तुम्हाला, ह्यामध्ये आता मी दोन तीन सिक्रेट सांगेन तुम्हाला, पण एक सिक्रेट सांगते. चहाचा फ्लेम जो असतो, जो आपण सुरुवातीला ठेवलेला असतो ना, तर चालू बंद करू नका, शेवट करा, पण जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत ना की हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरतीच तुम्ही ठेवा. नंतर ना छान असं दूध पाणी असं ते उकळलं ना एकदम, तर त्यामध्ये आपल्याला पहिला पावडर टाकायचा आहे. तर कोणत्याही ब्रँडचा पावडर घेतला तरी चालेल, नो डाऊट. मग त्याला कलरसुद्धा छान येतो. अशा पद्धतीमध्ये तुम्ही घेतला तरी चालेल. सो माझ्याकडं आहे, आम्ही शेगावला गेलेलो होतो त्यावेळेला येताना मी चहा पावडर घेऊन आलेलो होतो, तर ते गवती फ्लेवरचा होता. सो कोणत्याही पद्धतीने घेतला तरीही चालेल तुम्ही. इथं साखर तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, कारण मला साखर कमी लागतं, त्यामुळे मी इथं फक्त दीड चमचा घेतलेला आहे दोन कपासाठी. जर तुम्ही घेतला तर आणि एक चमचा घातला तरीही चालतं. नॉर्मलला एक म्हणजे दोन चमचा किंवा अडीच चमचा घातला तरीही चालतं. आणि जर गोड तुमच्यात लागत असेल तर अडीच चमचा नक्कीच घाला. ग कमी गोड घेत असाल तर एक चमचा किंवा दीड चमचा चालेल. सो अशा पद्धतीनं उकळायला हवं, मगच चहाची चव येते. नंतर ना दोन ते तीन मिनटं परत उकळून घ्या, मग आपला भन्नाट कडक असं टपरीवाला चहा तयार आहे. चला पटकन टाकू आणि पिऊ, कारण मला कधी एकदा पिणं असं झालेलं आहे. मस्त असं दोन कप आपला चहा तयार आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे. इथं मी दोन कप दूध घेतलेलं आहे, दोन कप पाणी घेतलेलं आहे, त्याचंच माझं दोन कप बरोबर चहा झालेला आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे. साखर, चहा पावडर आणि एक अजून एक सिक्रेट तुम्हाला सांगते, साखर घालण्याची पद्धत जेव्हा वेगळी असते तेव्हा चहाची चवसुद्धा वेगळी येते. त्यामुळे साखर जर तुम्ही पहिला घातला तरी त्याची टेस्ट वेगळी होते, नंतर घातला तरी त्याची टेस्ट वेगळी होते. सो नक्की एकदा करून बघा तुम्ही. आणि टपरीवरची चहा कशी वाटली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे अशा पद्धतीने चहा केला की तुम्हाला सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला गवती फ्लेवरचा चहा पावडर जर नाही मिळाला तर एक गवती चहा घातला तरीही चालेल, नसेल तर तुमच्याकडे नॉर्मल कुठलंही चहा पावडर असेल ना तर ते टाका, खूप छान लागतं. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला लवंग वगैरे टाकू, थोडंसं मसाला टाकू वगैरे, तर जेव्हा आपण आलं कुटतो ना तर त्याच वेळेला एक लवंगसुद्धा कुटून घ्या, मस्त लागतं, एक नंबर लागतं, भन्नाट कडकडीत चहा.
आणि नक्की एकदा करा, मी सांगते म्हणून एकदा नक्कीच करा. कारण का सांगते मी, कमी साहित्य आपल्या घरी आहे, कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा करा आणि मला नक्कीच एकदा कमेंट करून सांगा टपरीवरची चहा कशी झालेली आहे. फक्त थोडंसं उकळायला वेळ द्या, थोडंसं चमच्याने हलवा तुम्ही, नाही झालं तर वरखाली तर त्याला करायचंच आहे, त्याशिवाय टेस्ट येत नाही चहाला. थोडंसं उकळा, स्टेप बाय स्टेप मी जसं सांगितलं आहे तसं करा, नक्कीच तुमचा चहा एकदम टपरीसारखा होतो. चला पटकन कमेंट करा आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. छोटा छोटाच ब्लॉग घेऊन येत आहे, त्याला त्यालाही थोडंसं कारण आहे, बट नक्कीच आपण घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.